काय कारण हे बघा एक पोस्ट आहे माध्यमातून मिस्टर तेजू आ, तेजू ट्रिपल वन ते म्हणजे त्यात असा आहे की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला माझ्या अक्कलपटी करा असा काही कॉमेंट्स आहे पण त्या कॉमेंट सोबत एकाने रहीम तंबोली वीस सो म्हणून आहे त्यांनी अक्षरता मला माझ्या बायकोला शिवगाळ केलेली त्यांनी आणि एवढं घाणेडं त्यांची वेळ केली मी ते बोलू शकत नाही आणि नायलाजाने आम्ही आता आज सन्मान एस पीकडे गेलो आणि त्याची तक्रार केली सायबरमध्ये आणि आमचं बोलणं आहे की हे जे रहीम तांबोली वन नाईन टू झिरो आणि हा तेजू यांना तुम्ही अरेस्ट करा आणि याच्या मागे कोण असेल त्याची चौकशी करा आणि जे याच्या मागे कोण कल्पित आहे त्याला पनिशमेंट झालं पाहिजे यासाठी आम्ही तक्रार केली हे बघा याचे मागे जे आहे जे स्वतःच्या घरात डाके टाकतात स्वतःच्या डाके डाकेमध्ये कळलं ना तुम्हाला मी काय म्हणतो स्वतःच्या घरात डाके टाकतात ज्यांच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे त्यांच्या रक्तात कि पन्नास लोकांचा रक्त आहे अशा लोकांनी टाकलेला आहे हा आणि त्यांना मला आहे की बाबा तुम्ही असं चिल्लर चिल्लरपणा करण्यापेक्षा तुम्हाला जे करायचंय तो ओपन आहे ना हा तुमचा रक्त तुम्ही एकाच रक्ताचे नाही आहे तुम्ही पण याच रक्ताचे म्हणून तुम्ही असं करता आणि सोशल मीडियामध्ये आतापर्यंत बघते माझा काही टाकलं मी कधी म्हणजे इग्नोरच करतो मी कधी करत नाही पण माझ्या फॅमिलीवर दोन पुत असेल मग ते ज्याचं पन्नास रक्त ज्याच्या शरीरात आहे त्याला आम्ही पण सोडणार नाही आणि मी एस पी साहेबांना सांगितलं की या लोकांना तुम्ही जर पकडले नाही यानं जर सोडले तर उद्या लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उभवला तर जिम्मेदारी तुमची राहील तुम्ही व्यक्तिगत म्हणजे आतापर्यंत जालनाच्या इतिहासात मी बघतोय की प्रत्येक कोणत्याही पुढाऱ्याबद्दल कोणी या लेवलवर बोलत नाही पण पन हे पन्नास रक्ताचा माणूस तो असा कोणाला उचकून करतोय मला माहित आहे कोण आहे त्या घरातही दाखा टाकतात ते लोक मला सर्व माहित आहे पण पन याला पनिशमेंट झाला पाहिजे हो मी बोललो त्या ना ते रायटिंग मध्ये मा मागतात आमचे कार्यकर्ते रायटिंग मध्ये तक्रार करू लागले आणि हे फक्त मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला म्हणून काही लोकांचा एवढं पोट दुखतो आणि काय करायचं म्हणून हे धंदे करू सुरू केले यापूर्वी काही सोशल मीडियावरती बदनामी झालेलं होतं मी मी एक बा मी कधी माझ्या विरोधात काही कोणी काय म्हणतो भांगडे मी तयार करत नाही मला म्हणजे बालबुद्धीला मी डोकंच लावत नाही पण हे लोक जेव्हा म्हणा हा त्याच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे जे स्वतः घराचे डाके टाकतात त्यांचा हाईट झाली हो म्हणजे माझ्या फॅमिलीबद्दल जर टाका तसं मी गप्प बसतात